shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहे gurupushyamrut योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा gurupushyamrut योग जो आहे तर तो तयार होत असतो. हा gurupushyamrut योग असणारा जो दिवस असतो तर हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये काही खरेदी केली तर जसं की सोने किंवा इतर संपत्ती आपण खरेदी केली तर ती कायम आपल्याकडे टिकून राहते. ती आपल्याला मोडायची किंवा विकायची कधीही गरज पडत नाही. त्यात कोणतीही कमी आपल्याला येत नाही. ती संपत्ती जर आपण खरेदी केली तर त्या संपत्तीमध्ये जास्तीत जास्त वाढ होते, परंतु कमी होत नाही असं मानलं जातं. त्यामुळे गुरुपुष्य योगामध्ये लोक सोने, चांदी, घर किंवा इतर संपत्ती सुद्धा या दिवशी खरेदी करतात, जेणेकरून ती संपत्ती आपल्याकडे कायम राहील. या दिवशी कोणतेही काम कराल ते यशस्वी होते. म्हणून या दिवशी अनेक जण महत्त्वाची कामं सुद्धा पूर्ण करत असतात. जसं की कोर्ट कचेरीची कामं असेल, जमिनीबद्दलची काही कामं असेल तर ती सुद्धा या दिवशी केली जातात आणि त्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळत असतं असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, सर्वांनाच सोने, चांदी, बंगला, गाडी या वस्तू खरेदी करणं शक्य नसतं. तर अशा वेळी तुम्ही सोनं खरेदी नाही केलं तरी सुद्धा चालेल, परंतु सोन्यापेक्षाही मौल्यवान तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. या तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत. या वस्तू जर तुम्ही आपल्या घरामध्ये खरेदी करून आणल्या तर आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. माता लक्ष्मी ही कधीही आपलं घर सोडून जात नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला gurupushyamrut योगावरती म्हणजेच या गुरुवारच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, gurupushyamrut योग जेव्हा असतो त्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मी आणि धनाचे देवता म्हणजेच कुबेर देवता, त्याचबरोबर गुरुवारी हे पुष्य नक्षत्र आलेलं असतं, त्यामुळे भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आपल्याला या देवतांना प्रसन्न करून घ्यायचे असते आणि काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे असतात. तर पहा, आता ज्यांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य आहे त्यांनी थोडं का होईना सोनं नक्की खरेदी करून आणा, खूप शुभ मानलं जातं. परंतु सर्वांनाच सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. अशा वेळी अशा लोकांनी कोणत्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हळद. हळद जी आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरतो तर ती हळद तुम्हाला घरी खरेदी करून आणायची आहे. तर या दिवशी हळद खरेदी करायला अतिशय महत्त्व आणि शुभ मानलं जातं. हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी येतो आणि आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा जर मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. या दिवशी आपण सोन्यासारखी पिवळसर हळद जर आपल्या घरामध्ये खरेदी करून आणली तर आपण सोनं खरेदी करून आणलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. ती हळद तुम्ही घरी आणल्यानंतर तिची तुम्हाला पूजा करायची आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यातली जी हळद आहे ती तुम्हाला आपण जेव्हा आपल्या देवघरामध्ये असलेली गाईची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, माता लक्ष्मीची मूर्ती असते, आपण त्यांना हळदी कुंकू वाहतो. तर अशा वेळी ती जी हळद असते ती तुम्हा तुम्हाला देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी वापरायची आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा ही हळद वापरू शकता. तसेच तुम्ही या दिवशी श्रीयंत्र, पारद शिवलिंग, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्तीची सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. श्रीयंत्र जे असतं ते आपल्या घरामध्ये असेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तसेच ज्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते त्या घरामध्ये कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाही. म्हणून जर तुमच्याही घरामध्ये श्रीयंत्र जर नसेल तर तसेच गणपती बाप्पांची मूर्ती जर नसेल तर हे सुद्धा तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. त्याचबरोबर पारद शिवलिंग जे आहे ते सुद्धा तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. कारण बघा, भगवान शंकरांचा असा फोटो किंवा मूर्ती आपण ठेवत नाही, परंतु त्यांचं जे शिवलिंग असतं तर तेच आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. तर हे सुद्धा खरेदी करायला या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी तुळस खरेदी करायला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरी तुळस नसेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी तुळशीची खरेदी करा.
तुळस जर तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून आणली तर साक्षात माता लक्ष्मीला तुम्ही तुमच्या घरी घेऊन आलात इतकं पुण्य तुम्हाला मिळेल. कारण माता तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर राहते आणि त्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती पैसा हा कमी पडत नाही. तर तुम्ही ही एक वस्तू तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. यानंतर पुढची वस्तू म्हणजे चणा डाळ. जी हरभऱ्याची डाळ असते तर ती चणा डाळ सुद्धा या दिवशी खरेदी करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. ही डाळ सुद्धा पिवळसर रंगाची असते, त्यामुळे सोनं नाही खरेदी केलं तरी सुद्धा चालेल, परंतु अगदी पाव किलो का होईना ही चणा डाळ जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. आणल्यानंतर तिला हळदी कुंकू अर्पण करायचं आणि ही डाळ जी आहे तर ती तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. त्याचबरोबर या gurupushyamrut योगावरती जे गजलक्ष्मी जे पितळाचे हत्ती जे असतात ते सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. हे समृद्ध मानलं जातं आणि हे आपल्या घरात राहिल्याने कधीही पैशांची कमतरता आपल्याला भासत नाही आणि सदैव आपल्या घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती टिकून राहते. यामुळे जर तुमच्याही घरी गजलक्ष्मी म्हणजेच हत्तींची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून पितळेची हत्तींची मूर्ती तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्हाला नारळ सुद्धा खरेदी करून आणायचा आहे. या दिवशी नारळ आपल्याला घरी आणून त्याची आपल्याला स्थापना करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जो मंगल कलश असतो, आपण जो स्थापन केलेला असतो तसा मंगल कलश स्थापन करून त्यावरती तुम्हाला नारळ आणून ठेवायचा आहे. नारळ हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे व्यवसाय आपला दुप्पट वेगाने वाढतो, आपल्या घरामध्ये भरभराट होत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर मंगल कलश असेल तर त्यावरचा नारळ सुद्धा तुम्ही बदलू शकता. तुम्हाला तुमच्या घरामध्ये मंगल कलश स्थापन करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या मुहूर्तावरती स्थापन करू शकता. तर अशा पद्धतीने ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत. या वस्तूंना खरेदी करणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.